नमस्कार मित्रांनो, तर अ, विषय तुम्हाला सांगतो, तुमची तुम्हाला जर माझी आवड असेल तरच मी व्हिडिओ टाकतो, नाहीतर टाकत नाही. म्हणजे आज मला टाकावा असा मूड झाला म्हणून तुम्हाला सांगतो. एक तर तब्येत बराबर नाही, आवाज बसला या, खोकला चालू आहे, पिल्याला पण चालू आहे, मला पण चालू आहे, हातपाय गळ्यातल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो चालू आहे त्या. आणि विषय तुम्हाला सांगतो, इथं गडबड किती चालली आहे आमची माहिती आहे का? सगळी तुम्हाला सांगतो जिकडे तिकडे जाणार आहेत. आता मी चाललो माझ्या कामावरती. आणि इकडे बघितलं का आपल्या गाडीला तुम्हाला सांगतो अशी डर्म अडकावल्या ते इथं पाणी तुम्हाला सांगतो आणायला लागतंय मला विषय. आणि इथं अशी डर्म मांडले ती, हे गाडीवर जे पाणी आणायचं. आणि हे आपल्या तुम्हाला सांगतो नाही, अं, ही आपल्या राहण्याची रूम आहे. आणि इकडं पण रूम आहे, इकडं पण एक रूम आहे. अशा तीन खोल्या आहेत त्या. आणि हे बघितलं का आमचा कुत्रा कसा आहे, बघितलं का? हा का, हा का कुत्री. हा ए जिमे जिमे ग बस, जिमे ग बस, ग बस, लाडाला येऊ नको, लाडाला येऊ नको.
तोंडाला काय चिकटलंय?
हा
खाली होटाला निघलं निघलं.
काय ते चिटाकलं असेल, लय भारी आहे. आणि हे करमणूक आहे तुम्हाला सांगतो इथं. आणि विषय तुम्हाला सांगतो मित्रांनो, खूप छान आहे आपलं. <clears throat> कुठं बी तुम्हाला सांगतो कष्ट करायचं आणि खायचं, बिंदास राहायचं निवांत, टेन्शन नाही, काय नाही, काय नाही. आणि मस्त टेन्शन असतंय, पण टेन्शनला मागं टाकायचं आणि पुढं चालायचं. प्रत्येकाच्या जीवनात आलं म्हणजे तुम्हाला सांगतो काय नाही काय टेन्शन असतंच आहे. कोणाला पण असून द्या, पैशावाल्याला असून द्या, बिगर पैशावाल्याला असून द्या, किंवा कोणाला पण <clears throat> काय नाही काय टेन्शन असतंय. आणि रात्री आम्ही गेलतो बाळूमामाला. बाळूमामाला म्हणजे बाळूमामाला तिथं अं, दर्शनाला गेलतो, सगळीच गेलतो आम्ही. आणि तिथं पाया पडलो, न नाश्ता जेवण केलं, अं, लापशी सांबर भात आणि अं, हे होते कढी होती, कढी होती. तर आम्ही केलता रात्री भात, पुण्याचा भात केलता कोमलनी. म्हणलं आणि कोमलला म्हणलं चला आपण बाळूमामाला जाऊ. तर म्हणले चला. आता तो आल्यापासून आम्ही रविवार रविवार गोगतोय, पण काय काय अडचणी होत्या त्याच्यामुळे जात नव्हतो. आणि इकडे बघितलं का, हा बघा कोमल पण आता चालली ड्युटीवर
हा, जेवण करायला या.
जेवण करायला या. कोमल पण चालली ड्युटीवर. मोबाईलला बघ, ते असं तिरकं बघ नको.
हा.
हा पिल्लू पण आमचा तयार झाला.
चमकतंय हो.
पिल्लू अं, कोमल संघ पिल्लू जातो या. तिथं पण बारकी जी बारकी लेकरं आहे ती तिथं अं, खेळते ती पोरं पोरं खेळते ती. आणि विषय आता <clears throat> आमचं इकडं आहे चुलीवर स्वयंपाक, पटांगण आहे सगळं, ह्या काही सगळं कंपाऊंड आहे आणि आतमध्ये खोल्या आहेत त्या.
त्या माळव्याच्या पिशवीत फडक आहे. फडक फडक आहे.
आणि मुलींचं हाका चाललंय शाळेत जायचं, उरका उरकी चालू झाली या. आता पोरी चालल्या शाळेत, आ, कोमल चालली ड्युटीवर तिच्या कामावरती, आणि मी पण चाललो माझ्या कामावरती.
कुत्रे.
आणि आमची चंपी ती ही जिमी, जिमी एकटीच घरी. आता ही कंपनीतलं मालक येतात आहे, म्हणजे हे रिमोट टायरची कंपनी आहे ही. रिमोट टायरची मोठे टरका किंवा तुम्हाला सांगतो हा मोठ्या टरकाचं ही बरेच तुम्हाला सांगतो टरकांचं कसल्या कसल्या टरकांचं आपल्याला नाव येत नाही बरं का. त्या टरकांचे टायर रिमोट होत्यात ह्या कंपनीत. एकच आजोबा असतात ते, आणि ते आजोबा तुम्हाला सांगतो पोरांकडे पण ध्यान देतात, पिल्याकडं ह्यांच्याकडं आणि इथं ह्या आमच्या जिमीकड. जिमीला तुम्हाला सांगतो त्यांच्यापाशी जाऊन बसते जिमी. जिमी म्हणजे ही कुत्री बरं का, नाही तर तुम्ही म्हणता नवीनच कोणतरी जिमी आणली बाबू, काय का अवघडच खेळ आहे. हा दर्ग दिदे तिकडून. आता पोरी जाणार साडेनऊ वाजता आणि आम्ही जाणार नऊ वाजता. नऊ वाजता जाणार. त्या हातात धर कांगवा ठेव खाली दोन मिनिटं. हा गोमल जेवाय ती पट दिसली, चल
मला काय घ्यायचं ते घ्या आता तुमचं.
टाइम झालाय. इकडून दोघं दिसलं पाहिजे. इकडं हो.
त्या रशीला थोडं मीठ कमी.
रशीला मीठ कमी.
उसळ.
जेवली का तू दिदे?
नाही.
डोळ्या ऊन चमकतंय असं ऊन आला तुम्हाला सांगतो मस्तपैकी जेवण आहे. थंडी खूप आहे मित्रांनो, थंडीमुळे थंडी ताप ही तुम्हाला सांगतो अशक्तपणा ही येणं तुम्हाला सांगतो चालू.
तो काही उसळ खातो चपाती उसळ. तुला घेतली डब्यात.
दे दाखव इकडे. काय झालं काय झालं?
दे चपाती.
तर मित्रांनो आमचा परपंच कसा आहे कसा नाही नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तरच सांगा, म्हणजे केशव मी टाकू का नको.
आई
आणि कोमलचं पण तुम्हाला सांगतो मन लागा नाही इथं. कोमल म्हणते कसं काय करायचं होय वन असं तसं, जायचं का गावाकडं. तिचं बी तुम्हाला सांगतो अडचणी. आता पोरींचं दाखलं हे आणून टाकलं तिथं शाळेत. आज तुम्हाला मनातल्या गोष्टी तुम्हाला सांगतो सांगावं अशा वाटल्या म्हणून तुम्हाला बोलतोय. मग आता म्हणलं काय करायचं काय नाही, नाहीतर म्हणले मी म्हणलं थांब जरा तू, आपण आता नवीनच आलोय कोमल, तसं नसतंय म्हणलं.
डबा भरल्यात दोघीच ब्या.
तिचं बी मनात तुम्हाला सांगतो काय काय झालंय काय की, पण चांगले तुम्हाला सांगतो ती बी कामाला जाते, मी पण कामाला जातोय, सगळं जिथले तिथं.
वर ठेव तिथं.
तिला म्हणलं तुला काय अडचण आहे का, जिथं मी तिथं तू या, तू तिथं मी या, बरोबर आहे. हां आठवड्याला तुम्हाला सांगतो गावाकडे जातो येतो, आजोबालाची गाडी घेतो, आजोबाला गोळ्या देतोय, औषध देतोय आणून, आईची ह्यांची गाडी घेतोय, तिथनं येतोय माघारी रिटर्न. होय कोमल काय म्हणणं आहे तुझं सांग.
हा. काय नाही आता उरकलंय, चाललंय आपापल्या कामाला जायचं, यायचं पाच वाजता.
आपापल्या कामाला चालले ती आणि सगळ्यांचं डबं फि माझा डबा बांधला का
तिला फडकं आणायला सांगितलंय की.
दीदी? आणखी अगं रुमाल आणखी, रुमाल आण, चल लवकर पाठ दिस ना. कोण आणतं या? कोमलला जाग्यावर बायांच्या ते ले टमटम येतं या, त्या टमटममध्ये कोमल जाते कामाला. हा
बसूनच नाही काम
हा काम बसू नाही मग काय तिथं बसूनच ठेवणार आहेत काय मालक?
काम बस नाही.
हा मालक लोक बसून ठेवते का? बरं शाळा कशी मी पोरींनो?
एक घास खान
चांगली
हा
चप्पल आणून येते तिला.
चांगली चांगली करमते.
छान आहे ना, करमतंय का? आले आल्या लय त्रास झालाय म्हणा आम्हाला. होय दीदी? <laughs>
गोळ्या आहेत ते खावा ते.
हो टमटम आलं,
चप्पल आण.
शंभर टक्के आलं कोमल टमटम. नाही लागा आलं हे नाही, मला वाटलं आलंच.
पिलू तुझी चप्पल घाल जा.
हा का हिथनं असा हवे या, हा बघा हिथनं असा हवे या, हे हवे आपल्या गा इकडं हे ह्याच्यात जातो आपला बारामतीत आणि इकडं गावात जातो इकडल्या. आणि ह्या का इथं आमचं इथं देव आहे, येताळ बाबा, येताळ बाबा देव आहे इथं. ही झेंडा लावलाय ना इथं देव आहे आम्हाला, म्हणजे पाठराखण आहेच आम्हाला, कोण नाही कोण.
मिठाची उसळ आहे.
<clears throat> काय सध्या विषय नाही, सगळं चांगलं आहे मित्रांनो. मालक पण चांगले आहेत आपलं. कुठल्या गोष्टीने तुम्हाला सांगतो आजपर्यंत आपल्याला आपण बी कुठं कामात चुकलो नाही आणि चुकलो पण नाही आणि चुकणार पण नाही. आणि त्यामुळे मालक पण आपल्याला एका शब्दाने बोललं नाही तर विषय कुठलाच नाही कुठं. जिकडं जाईन तिकडं आपण क्लिअर आहे. कारण की सगळीकडं विषय तुम्हाला सांगतो स्टॉपचा आहे आपला, बरोबर का कोमल?
हा.
मला पण दिलं जेवाय.
अगं तू जेवाय कवा द्यायची मला, खाऊ का नको? जाऊ उपाशीच,
अगं ते वाढलेलं राहायचं तसंच
जाऊ का उपाशीच?
उपास राहायचं तेव्हा काय काम कसं करायचं?
देऊ का? वाढ का? काय
मला भात दे थोडा,
उठताना आण मला तिथलं.
भात दे आणि त्यात ते रशी घ्यायची. हॅलो हा उरक ते जिमी लहान हट हट हट
चौकीत ठेवले बघा बांध.
उरका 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 उरका. ह्या का हे इथं भात केलाय, तिकडे डबं पोरींचं दोन बांधून ठेवल्या ते. आता माझी भाकर तुम्हाला सांगतो भाकर बांधती या. आपलं कसं आहे मित्रांनो, जसं असन तसं आपलं कसं आहे मित्रांनो, जसं असन तसं राहायचं, जसं असन तसं खायचं, मस्तपैकी निवांत राहायचं.
तिला बांध थोड्या.
ह्याने भात दे.
टमटम आलं आलं ना,
आलं.
पिल्या चप्पल घाल.
आलं काय? हे तो बांधली का भाकर? तो का आलं?
आणली वाटतं. आलं.
चले
जा पिलो,
जा तिथं.
बाटली टोपण कुठे?
जा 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 जा
जा बाटली चप्पल चप्पल घाल.
जा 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 जा. चालली बघितले का किती पळापळी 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 पळापळी.
भरून ठेवता आणली मला.
पिलो जा चप्पल घालून, त्याला रुमाल चालवला का ग? हाय का? जा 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 जा. आणि पुरी न हे हे काय करा, हाय असं उचला, माझं जेवण पण घरात न्या आणि जावा. हा जावा. चालली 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 कोमल चालली. टाका गेलं टमटम.
गेल गेल गेलं. चला चला पोरींनो, दिदे ती पटापटा उरकायचं ना काय आतमध्ये ठेवायचं.
जेवा की तुम्ही.
आ जेवतो मी. चला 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 चला, उशीर झाला मला पण, मला पण जायचंय लवकर. चला तर असू दे मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बऱ्याच दिवसात व्हिडिओ टाकतोय, तुम्हाला कसं वाटतोय कसं नाही ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. की बाय.